नंतर वडेट्टीवार साहेब बोलतायत. ते दोन्हीही तसं पाहिलं तर त्यांच्या पक्षाचे प्रमुख लोक आहे. आणि इथे फक्त चर्चा सुरू झाल्यापासून कृषी मंत्री तर नाहीच आहेत, जलसंधारण मंत्री आले, आता लोढा साहेब इथं आलेले आहेत.
सचिव मॅडम,
लोढा साहेबांचा आणि कृषीचा ह्याचा काही संबंध तरी आहे का?
बोला. मंत्री महोदयांना
एक तर मंत्री कृषीचा मंत्री, कृषीचा किमान राज्यमंत्री, राज्यमंत्री नसेल सेक्रेटरी, सेक्रेटरी नसेल उपसचिव, मग एखादा कक्ष अधिकारी तरी आणून बसवा नाही ते.
लोढा साहेब, त्यांचं म्हणणं आहे कृषी मंत्री पाहिजे. नाही, चालू चालू द्या तुमचं, बोलवत आहे, येत आहेत राठोड साहेब, येत आहेत. नाही, राठोड साहेब येत आहे ना, लोढा साहेब बसलेले आहेत.
काय अहो, आम्हाला मागच्या वेळेस सभा अध्यक्ष महोदया, अध्यक्ष महोदया, मी पाठीमागच्या वेळेस वरच्या सभागृहात होतो. मला वाटलं आमच्या वरच्या सभागृहाची अवमानना झालेली आहे, त्याच्यापेक्षा जास्त डिग्रेशन ह्या ह्या सभागृहात व्हायला.
नाही, अधिकारी अधिकारी बस.